आपण पाहतात Muktidata News channel. तिथीनुसार शिवजयंती साजरी. काल दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिग्रस येथे मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात आली. या मिरवणुकीचे आयोजन छत्रपती संघटनेचे माननीय रवींद्र अरगडे आणि अरविंद मिश्रा यांनी केले होते. या मिरवणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्य माननीय राहुल ठाकरे, युवा उद्योजक प्रणित मोरे, विनोद जाधव, पूनम पाटील, राजा चव्हाण, ठवकर मामा, मिलिंद मानकर, सुभाष अटल काका, संदीप झाडे इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. विशेष म्हणजे दिग्रस नगरपालिकेच्या सी ओ माननीय माधुरी मडावी या प्रामुख्याने उपस्थित होत्या. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.